इथे जीवा आणि नंदिनी दोघंजण स्वयंपाक बनवत असतात देवासाठी नैवेद्य. तर इथे नंदिनी पुऱ्या तळत असते, पण जीवा पण तिला तिथे मदत करत असतो. तेव्हा जीवा नंदिनी म्हणते, काम करा तुम्ही. तेव्हा जीवा म्हणतो, नंदिनी म्हणते, तुमचं नाव दगड असायला हवं. तेव्हा जीवा म्हणतो, जन्मजयपेक्षा दगड कसं वाटलं असतं ते लोकांनी विचारलं असतं, जर तुला नाव विचारलं असतं आणि तू म्हणली असती जन्मजय आणि दगड, नंदिनी दगड देशमुख, कसं वाटलं असतं ते नाव? सगळ्यांनी तुला चिडवलं असतं. आणि इथे जीवा पुऱ्या लाटत असतो आणि पुऱ्या एकदम गोल गोल लाटलेल्या असतात. आणि जेव्हा जीवा कढईमध्ये पुरी सोडतो तेव्हा घाबरत घाबरत ती पुरी सोडत असतो. तेव्हा नंदिनी म्हणते, अगदी लहान मुलासारखं आहे यांचं, घाबरताय किती पण तळायची हौस किती आहे, असं नंदिनी मनातच म्हणत असते. इथे जीवाचं जॅकेट नंदिनी काढते, कारण की जीवा पुऱ्या लाटत असतो. तेव्हा नंदिनी म्हणत असते की, तर जीवा म्हणत असतो, तुला टच न करता तुझा घामही पुसून दाखवील आणि तुझ्या चेहऱ्यावर स्माईल पण आणून दाखवेल. आणि मग इथे नंदिनीला तो फ्रीजजवळ घेऊन येतो आणि वाकायला लावतो. तर इथे नंदिनीला खूप छान वाटलेलं असतं. इकडे मात्र वसुंधरा आणि रम्या इथं पिहूच्या आईला घाबरून देतात. तर इथे घाबरून देत असतात आणि मग त्या म्हणत असतात की अगं आपल्या तुला माहिती आहे का, तुझ्या पिहूला बघायला काउन्सलर येत आहे, तिच्या मनातलं काढण्यासाठी काउन्सलर येत आहे. काउन्सलर ही माहिती आहे का तुला काय असतं? तेव्हा तिथे पिहूची आई विचारते, काउन्सलर म्हणजे काय? तेव्हा वसुंधरा खूप घाबरून देते, काउन्सलर म्हणजे मुलांना वेडं बनवते आणि मुलांच्या मनावर तेच तेच प्रश्न विचारून त्यांना त्यांच्या मनावर दडपण येतं, असं वसुआत्या आणि रम्या पिहूच्या आईच्या मनात एकदम काही पण भरून देतात आणि ती घाबरते. आणि मग इकडे ती म्हणते, अजिबात काउन्सलरला बोलवायचं नाही. आणि मग ती नंदिनीच्या रूममध्ये जाते. नंदिनी मात्र पिहूला समजवत असते, काउन्सलर कसे प्रश्न विचारते तू, आणि काउन्सलर जेव्हा येईल तेव्हा तू तुझी मैत्रीण जी अक्षरा आहे ना, तिच्या तू अक्षराला कसं तुझं सिक्रेट सांगते आणि अक्षरा देखील तुझं सिक्रेट कोणाला सांगत नाही, तशीच मैत्रीण तुझी काउन्सलर असणार आहे. तू तुझ्याबद्दल तुझ्या मनातलं सगळं तिच्यासोबत शेअर करू शकते, असं नंदिनी पिहूला समजवत असते. तितक्यात पिहूची आई तिथे येते आणि नंदिनीला म्हणते की काय चाललं आहे तुझं, माझ्या मुलीच्या मनामध्ये काय भरवत आहेस, माझ्या मुलीचं वाटोळं करायला निघालेली आहेस. आणि तिला हाताला नंदिनीचा हात धरते आणि तिला खाली ओढून घेऊन येते. मानिनीला आवाज देते, सगळेजण बाहेर येतात. काय झालं म्हणून सगळेजण विचारतात. तेव्हा पिहूची आई सांगू लागते की माझ्या पिहूला वेडं बनवत आहे ही नंदिनी, खूप शहाणी होत आहे आणि काउन्सलरला बोलवत आहे. सगळेजण पिहूच्या आईला समजवत असतात, पण ती काही समजवत नाही, असं तिला खूप राग आलेला असतो. तेव्हा काव्या म्हणते, काय झालं आहे, तुमचा राग अगोदर शांत करा, तुमचं काय चाललं आहे. आणि मग जेव्हा काव्या एकदम मोठ्या आवाजात बोलते, आता तुम्ही शांत होणार आहात की नाही, आता तुमचा राग शांत करा नाहीतर बघा. आणि मग जेव्हा काव्या उलटे अंक मोजायला सुरुवात करते, 10, 9, 8, 7. तर मग पुढचे अंक पार्थ काव्याकडे बघतच असतो आणि पुढचे काही अंक पार्थसुद्धा बोलत असतो आणि खरंचच पिहूच्या आईचा राग शांत होतो. आणि मग शांत झाल्याच्यानंतर नंदिनी पिहूच्या आईला सगळं समजून सांगते, काय काउन्सलर म्हणजे काय असतं, काउन्सलरची भीती वाटून घेण्याची काही गरज नाही, कारण की काउन्सलरमुळे नंदिनी समजून सांगते, तुमचं जर पोट दुखत असलं तर तुम्ही कुणाकडे जाणार? तर मग त्या म्हणतात डॉक्टरकडे जाणार. मग डॉक्टर तुम्हाला काय करणार? तर औषध देणार, त्याने तुम्ही बरं होणार. मग नंदिनी अगदी शांतपणे समजून सांगते की त्याच्यासाठीच काउन्सलर आहे. पिहूच्या मनात काही जर असलं तर त्यासाठी आपण काउन्सलरला बोलवलं आहे आणि पिहू त्यांच्यासमोर अगदी मनमोकळेपणाने बोलू शकेल. मनाचा आजार असला तर आपण मनाच्याच डॉक्टरला बोलवणार ना, तर असं नंदिनी समजून सांगते. तेव्हा त्यांना समजतं आणि त्या म्हणतात की खरंच नंदिनी, तू माझ्या मुलीचा खूप छान विचार केला आहेस. तेव्हा नंदिनी म्हणते, मी आत्तापर्यंत पिहूबद्दल तुम्हाला वाटलं का कधी वाईट विचार केला, कधी वाईट बोलले? तर ती म्हणते नाही. आणि मग तितक्यात काउन्सलर येतात. तर मग ती नंदिनी विचारते की हे सगळं तुमच्या मनामध्ये काउन्सलर वाईट आहे, काउन्सलरने मुलांच्या मनावर परिणाम होतो हे तुम्हाला कोणी सांगितलं? तेव्हा ती घाबरते आणि पिहूची आई काही सांगत नाही. सांगणार तेच काउन्सलर येते आणि नंदिनी ताई असा आवाज देते. तर काउन्सलर आल्यावर पिहूची आई लगेच काउन्सलरच्या गळ्यात पडते आणि म्हणते की बरं झालं तुम्ही आलात, तुम्ही माझ्या मुलीला नीट करणार आहात, या सगळ्यातून बाहेर काढणार आहेत. आणि वसू आत्याची आणि रम्याची मात्र आता बँड वाजलेली आहे. आता त्यांना काय करावं त्या कळणार नाही. तर आता रम्या म्हणते, मावशी सगळं आता सांगून टाकणार आहे आणि जर त्या पिहूने काउन्सलरसमोर खरंच आता तुझं नाव जर घेतलं आणि मग आता काय करायचं, आपली तर वाटच लागली आहे, असं रम्या आणि वसू आत्या मग दोघीजणी बोलत असतात. आता खरंच या काउन्सलरला पिहू तिच्या मनातलं सिक्रेट सांगेल का? तर आता पुढील भाग खूप बघण्यासारखा आहे, इंटरेस्ट आहे. पुढील भागामध्ये खूप मोठा ट्विट्स तुम्हाला बघायला मिळणार आहे, त्यामुळे चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आता इथे पुढील भागामध्ये का नंदिनीला समजेल का, तर पिहू काय सांगणार आहे, सत्य सगळ्यांसमोर येईल का, वसुआत्याचं सत्य सगळ्यांसमोर येईल का, हे पुढील भागामध्ये तुम्हाला बघण्यासाठी मिळणार आहे. आणि इकडे काव्याची मैत्रीण म्हणत असते, तुम्ही रूममेट्स तर आहात, पण रूममेट्स राहून तुम्ही लाईफ पार्टनर बनू शकाल का? आणि असं काव्याचं आणि अनिशाचं बोलणं चालू असतं. तेव्हा काव्या म्हणते की आता पिहूचा प्रश्न अगोदर सॉल्व्ह होऊ दे, मग बघू आम्ही आता लाईफ पार्टनर बनणार आहोत की नाही, मग बघतेच आता ह्या बोक्याचं काय करायचं आहे. आता काव्या आणि पार्थ खरंच दोघे लाईफ पार्टनर बनतील का, हा सुद्धा ट्विट्स या पुढील भागामध्ये बघण्यासाठी मिळणार आहे. चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.